परंतु सहज मला आठवलं की मागच्या वर्षी मी म्हणजे मागच्या वर्षी माझ्या बड्डेला गणेशजी नव्हतेच, तर स्वरा होती. तर स्वरा म्हणजे दिवसभर मी सेलिब्रेशन केलं नाही. भरपूर लोकांनी मला मागच्या वर्षी पण शुभेच्छा वगैरे दिल्या होत्या.
खरंच स्वराला खूप मिस करत आहे, कारण मागच्या वर्षी माझ्या लेकराने माझ्यासाठी बिस्किटचा केक केला होता आणि खूप छान असं सेलिब्रेशन केलं होतं.
हे बघा, रात्रीचे साडेबारा वाजले. आता लागली स्वराजला भूक. आता आम्ही बनवतो काहीतरी खाले.
का करू मग शिरा करू का तुझ्यासाठी? शिरा खाशील का? भूक लागली ते फेकून दे. काय लेकरं आहे, रात्रीच्या बारा वाजता येईल, भुका लागतात.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आपण बघूया की स्वराने मागच्या मागच्या वर्षी माझा वाढदिवस कसा साजरा केला होता. तर आता बारा वाजले होते आणि मनीषाचा कॉल येऊन गेला होता. गणेशजीने सुद्धा मला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या होत्या आणि अचानक स्वराजला भूक लागली. मग त्याला भूक लागली तर त्याला मी विचारलं की काय देऊ. मी मॅगी वगैरे कधीच स्वराजला जास्त देत नसते, शक्यतो उपमा झाला, पोहा झाला, नंतर शिरा झाला असं मी त्याला करून देत असते. तर इथं शिरा त्यांना खायचा होता म्हणून मी मस्तपैकी तुपाचा वगैरे शिरा केलेला आहे. तुम्ही बघू शकता, गुळाचा करणार होती परंतु गूळ काही लवकर दिसत नव्हता, त्याच्यामुळे मी साखरेचा गोड असा शिरा केलेला आहे. आणि म्हटलं चला आपला वाढदिवस आहे तर आपल्याच हाताने आपण आपलं तोंड गोड करूया. तर इथं ना स्वराज रडत होता, म्हणजे भूक लागली म्हणून, आणि गणेशजी लावत होते माझ्या बर्थडेचे स्टेटस वगैरे, फोटो वगैरे लावत होते आणि गाणं वगैरे ते शोधत होते. परंतु एवढं सगळं असताना नाही एका व्यक्तीला म्हणजे खूप म्हणजे खूप मी मिस करत होती. आणि त्या व्यक्ती कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे की अक्षरशः मला तिची आठवण आली की राहवल्या जातच नाही.
बघा, एवढ्या रात्री आम्ही शिरा बनवून खाल्ला. किती वाजले आता? एक वाजत आहे. एक दिसतो का तुम्हाला? बघा, दिसला एक? पाणी आणा. आता टी शर्ट बघा, आमचे टी शर्ट बघा, चॉकलेट खाऊ खाऊ कसे झाले बघू शकता. बा भरला फोटो बा. कसा होता शिरा? मस्त मस्त होता शिरा आहे ना. इकडे ये स्वराज, तुला माहीत आहे मागच्या वर्षी माझा बड्डे होता ना, तेव्हा स्वरा दीदीने मस्तपैकी बिस्किटचा केक केला होता ना, आपण दोघांनी कापला होता आहे ना. हम्म.
कसा झाला होता शिरा? मस्त. आधी जेवण पाणीपुरी खाऊन तो बाहेरून आला, नंतर तो जेवला नाही. मग म्हटलं आता हा जेवत नाही तर काय करायचं, मग तो झोपला. मग झोपला झोपला मग आम्ही झोपलोच नव्हतो. मग मनीषाचा कॉल आला बारा वाजता. मनीषासोबत पाच दहा मिनटं बोलत बसली आणि मग म्हटलं चला झोपायचं. तर मग झोपायचं तर कशाला, स्वराज बेबी म्हणतो मला भूक लागली मम्मा. मग स्वराज बेबीला भूक लागली तर गणेशजी पण म्हणतात मला पण थोडंसं खायचं आहे काहीतरी. मग उठली, थोडासा शिरा बनवला. माझ्या बड्डेचं तोंड मीच गोड करून घेतलं. जा तिकडे, चल ना आता शाळेत जा लागते बेटा सकाळी, चल पी पटपट. चला मग आता झोपतो बाबा, लय झोप येत आहे आता. मुलांचं असं आहे, पहिले जेवण करा म्हटलं तर जेवण करत नाही, मग रात्री त्यांना एक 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 आठवण येतो. बरोबर झालं पिल्लू? हां फिनिश, गुड बॉय. चला आता झोपू आपण, चला आता झोपू.
आपण छुपून नाही.
आता पिऊन घे पटकन पाणी, चल. तर आता एवढ्या रात्री काही मी भांडे घासत बसत नाही, फक्त मी गॅस ओटा वगैरे क्लीन करून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. लाईट करून देते बंद आणि आता आम्ही झोपतो. झोपा ना, काय करून आले तुम्ही एवढ्या वेळचे? फोटो चोर, फोटो चोरणं चालू आहेत माझ्याच मोबाईलमधले आणि माझ्या स्टेटस ठेवणं चालू आहे.
हे फोटो आहे का?
नाही तर कोणाचे फोटो आहेत हे?
चालू आहे काय?
आ
चालू आहे.
तर मला वाढदिवसाचे सर्वांनी शुभेच्छा देत आहेत, इन्स्टाला, फेसबुकला सर्वांनी. तर काय म्हणा की खरंच त्यांचे मनापूर्वक मी आभार मानते. भरपूर जण व्हॉट्सअपला वगैरे स्टेटस ठेवले सर्व सर्व, पण तुमच्या शुभेच्छापेक्षा मला माझ्या मुलीच्या शुभेच्छा खूप आवश्यक होत्या. मागच्या वर्षी माहिती आहे का, मला सहज एक किस्सा आठवला. रात्री मला सगळ्यात पहिलं विश जर कोणी केलं असेल तर माझ्या नवऱ्यानेच केलेलं आहे आणि खूप छान वाटलं मला ते की त्यांनी विश केलं. कसं आहे, म्हणजे असं नाही आहे की आपल्याला जोडीदारा करून काही गिफ्टच हवं आहे किंवा हे आहे. मी माझ्या मनाला असं स्ट्रॉंग केलेलं आहे की नको, आपल्याला कोणी देणार नाही आणि मी सक्षम आहे माझ्या आवडी पूर्ण करण्यासाठी किंवा सर्व काही जे आहे ना ते पूर्ण करण्यासाठी मी सक्षम आहे. परंतु सहज मला आठवलं की मागच्या वर्षी मी म्हणजे मागच्या वर्षी माझ्या बड्डेला गणेशजी नव्हतेच, तर स्वरा होती. तर स्वरा म्हणजे दिवसभर मी सेलिब्रेशन केलं नाही.
भरपूर लोकांनी मला मागच्या वर्षी पण शुभेच्छा वगैरे दिल्या होत्या, म्हणजे शुभेच्छाचा वर्षाव होत होता, परंतु माझा बड्डे कोणीच साजरा केला नव्हता. तर माझ्या लेकरानं म्हणजे स्वराने एक ग्रीटिंग कार्ड केलं होतं घरीच कागदाचं माझ्यासाठी तयार. आणि त्याच्यानंतर बिस्किटचा मला ती म्हणत होती मम्मा चल केक आणायला केक आणा, पण मी तयार नव्हती. तर त्याच्यामुळे तिने काय केलं होतं, बिस्किट आणले आईजवळून आणि त्याचा व्हिडिओ मी बाजूला लावतच आहे. आणि मी तिला भरपूर ओरडली होती, म्हटलं नको स्वरा नको स्वरा, तरी पण तिने केक वगैरे केलेला होता. आणि तेव्हा तिने नवोदयची एक्झामचा फॉर्म भरलेलाच होता. तर मला म्हणे काय माहिती मम्मा तुझ्या पुढच्या बड्डेला मी इथं आहे की नाही आहे, त्याच्यामुळे हा केक कट कर आणि हा व्हिडिओ पुढच्या वर्षी लावशील. आणि माझे बॅड लक आहेत की आज सर्वजण सोबत असून सुद्धा माझं लेकरू नाही आहे सोबत, त्याच्यामुळे ना कोणाच्या मला शुभेच्छा घ्या वाटत, ना कोणाला रिप्लाय द्या वाटत, ना काहीच करा वाटत. आणि उद्या तिचा कॉल येणारच आहे, परंतु मागच्याच याला तिने मला बड्डे विश करून दिलं होतं, म्हणजे मम्मा तू पुढच्या याला तुझा बड्डे आहे, तर आधीच तिने मला बड्डेच्या शुभेच्छा दिल्या होत्या, बरोबर ना. तर चला बाय, करते आता कामं. गणेशजी गेलेले आहेत आताच, त्यांचं उरकून वगैरे. ते बोलले होते मला केक वगैरे आणतो, तुला काय पाहिजे काय नाही सांग. मी म्हटलं मला काहीच नको, माझं लेकरू घरी नाही आहे, त्याच्यामुळे मला ना केक कापण्यात इंटरेस्ट आहे म्हटलं, ना मला बड्डे करण्यात इंटरेस्ट आहे, बरोबर ना. तर तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा मला भेटलेल्या आहे, thank you so much. आता उद्या स्वराचा कॉल येणारच आहे, तर बघूया. चला बाय. मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.